नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 01 February 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. त्यानुसार उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार अशी थंडी पडलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. सोबतच धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये जोरदार घट आपल्याला झालेली दिसत आहे. सोबतच जळगाव जिल्ह्यासोबत लागून असलेल्या अकोल्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. जर आपण अकोल्या शेजारीच अमरावतीमध्ये विचार करायला गेलो तर अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. या भागांमध्ये तापमानामध्ये घट झालेली आपल्याला मित्रांनो दिसत आहे. सोबत जर आपण पाहायला गेलं तर नाशिकमध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेलं आहे. नाशिकमधील इगतपुरी भागामध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. सोबतच मनमाड, मालेगाव, निफाड या भागामध्ये सुद्धा जोरदार अशी थंडी आपल्याला पडताना दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर नाशिकच्या भागामध्ये तापमानामध्ये जोरदार घट झालेली आहे. आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो की नाशिकमध्ये थंडीचे प्रमाण हे जोरदार असे वाढलेले आहे. सोबतच जर आपण विचार करायला गेलो तर मित्रांनो आपल्याला जाणवेल की अजून पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण हे वाढलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भागामध्ये जोरदार अशी आपल्याला थंडी दिसत आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं गेलो तर पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर जोरदार अशी थंडी आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये त्या प्रमाणात थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे. सोबतच सातारा जिल्हा आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार थंडी ही मित्रांनो दिसत आहे. पण विचार करायला गेलो तर कोल्हापूर जिल्हा आणि सातारा जिल्हा या ठिकाणी सुद्धा तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.